कमांड अँड कंट्रोल सेंटरची आयुक्तांनी केली पाहणी. Solapur महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ICCC command and control centre येथे बुधवारी महापालिकेच्या आयुक्त sheetal teli ughale यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, नगर अभियंता सारिका अकुलवार, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, वाहन अधीक्षक नागनाथ मेंडगुळे, संगणक विभागाचे प्रमुख स्नेहल चपळगावकर, मतीन सय्यद, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी व सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करण्याकामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष येथे स्काडा प्रणाली, घंटागाडी रूट मॅप, शहरातील CCTV, सुरक्षा यंत्रणा, पाणीपुरवठा वितरणाचे कामकाजाची पाहणी आयुक्त sheetal teli ughale यांनी केली. शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बसवण्यात आलेल्या CCTV, LED दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणीपुरवठा वितरण प्रणाली व स्काडा प्रणाली, ड्रेनेजबाबत तक्रारी, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आपल्याला तक्रारी नोंद घेण्यात येत आहे. तसेच यावर एकच ठिकाणाहून देखरेख करण्यात येत आहे. या ठिकाणी नागरिकांकरिता Solapur मनपाकडील, पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचे एकत्रीकरण करण्यात आले आहे. या नियंत्रण कक्षामध्ये स्काडा प्रणालीचे नियंत्रणही ठेवण्यात आलं असून त्याचे कामकाज सुरळीतपणे सुरू आहे. तसेच शहरातील सुरक्षा व्यवस्था अबाधित राखण्याकामी शहरातील 300 ठिकाणी CCTV बसवण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीनं 190 घंटागाड्याच्या मार्फत शहरातील एकूण 170 मार्गावरील कचरा संकलन करण्यात येत असून त्या सर्व मार्गांचे गुगल मॅप रूट मॅपिंग करण्यात आले असून त्याची देखरेख या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरमधून होत आहे. तसेच यावेळी महापालिकेच्या आयुक्त sheetal teli ughale यांनी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल येथे विविध विभागाचे कामकाज अधिक परिणामकारक करणे तसेच नव्या सेवा त्यात समाविष्ट करण्यासंदर्भात आवश्यक त्या सूचना यावेळी दिल्या. Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. 6 sliding rides, umbrella rain dance, open rain dance, DJ system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, 3D theatre, ₹699 per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क 9421203333.